खासदार साहेब, अशा काही घटना घडल्या की वन विभाग ॲक्शन मोडवर येतं, इतर वेळेला कॉमन कुठं काही घटना घडली, पिंजऱ्याची मागणी केली तर वन विभाग दाद देत नाही.
त्यासाठीच मी जे राज्य विशेष आपत्ती क्षेत्र जे म्हणतो आहे, तुम्ही जर एकूण त्यांच्या ज्युरिस्डिक्शनचा एरिया आणि त्यांच्याकडे उपलब्ध असणारी मॅनपॉवर, त्यांच्याकडे उपलब्ध असणारी साधन सामग्री या दोन्ही गोष्टी जर आपण बघितल्या तर त्यासाठी जर केरळसारखं छोटं राज्य हे करतं तर महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य का करत नाही? दुसरा महत्वाचा प्रश्न आहे की महाराष्ट्र शासनाला म्हणजे जागा वाटपामध्ये जास्त इंटरेस्ट आहे का? एवढे दिवस झालेत, महिने झालेत तुमच्याकडे हा प्रस्ताव जाऊन, हा प्रस्ताव तुम्हाला म्हणजे वाटतच नाही काय की माणसाचे आमचे जीव वाचावेत म्हणून तुम्हाला प्रस्ताव केंद्राकडे पाठवता येत नाही? वरून सगळा पाठपुरावा करून आला ना, वरून तुम्हाला खाली मागणी केली हा प्रस्ताव पाठवा म्हणून, तुम्हाला खाली वन विभागाने सादर केलेला प्रस्ताव वर देता आलेला नाही अजून.
साहेब, शासनाकडनं यांना जी मदत मिळते ती उशिरा मिळते, मग डॉक्टरांचं बिल देताना कुटुंब गरीब असतं, मग डिपार्टमेंट यांना पत्र का देत नाही की बाबा आम्ही आम्ही घेतो, याचं बिल आम्ही पेड करू?
ती अडचण होणार नाही. मी या पूर्वीच्या घटनेच्या संदर्भात सुद्धा मी मागे डॉक्टरांशी मी मागे बोललो होतो, मागे मी डीसीएफशी बोललो, याही घटनेच्या संदर्भात मी डीसीएफशी ऑलरेडी बोलले. डीसीएफने सांगितलंय की कसं आहे, कुटुंब अशा पद्धतीच्या याच्यानंतर स्वतःच एक शॉकमध्ये असतं. म्हणजे मी काल तुमचा आक्रोश ऐकून खरोखर माझं काळीज पिळवटलं होतं. मी तुमचा जेव्हा व्हिडिओ बघितला ना, मलाच काळीज पिळवटून निघाला. मी डीसीएफना तो व्हिडिओ पाठवला, म्हटलं हा जर आक्रोश हा एका आईचा आहे आणि ही माऊली कुणाच्याही घरातली असेल.
वाणी साहेब, सकाळी तो मुद्दा मांडलेला विचारा.
Okay,
Second second term Rahul Hande यांनी जो मुद्दा मागता हे केलं, भविष्यात नंतर जर काय.
नाही, आता विषय सर असा आहे, वन विभागाकडनं सुरुवातीला आता मदत मिळणार आहे. आता डॉक्टरांचं म्हणणं आहे त्याचा मेंदू नंतर पुढे कसा काम देईल माहीत नाही, जर तो अजून काही डॅमेज झाला तर पुढची प्रोव्हिजन शासन काय करणार आहे का?
मी डॉक्टरांशी संदर्भात चिंता करू नका. बाळाचं वय लहान आहे, बाळाचं वय लहान असल्यामुळे आत्ता तरी मी तेवढ्यासाठी तुमच्या समोर जो प्रश्न विचारला की कुठलीही न्यूरोलॉजिकल डेफिसिट आता दिसत हे जाऊन जर काही अडचण आपल्याला दिसली तर या वयामध्ये फॉर्मेशन हे फार लवकर होतं. पण नक्की या संदर्भात सुद्धा तुमच्या मनात जी शंका आहे त्यासाठी सुद्धा मी पाठपुरावा, त्याचा आफ्टर इफेक्ट जो जर काही होत असेल तर या आफ्टर इफेक्टच्या संदर्भात सुद्धा रिहॅबिलिटेशनच्या दृष्टीनं ही जबाबदारी त्यांना घ्यावी लागेल.
शासनाने विशेष बाब म्हणून तर प्रोव्हिजन केली पाहिजे ना सर.
शंभर टक्के वाणी साहेब, त्यासाठीच आपण ही पाठपुरावा करतोय. म्हणजे वन विभागाच्या अनेक गोष्टी निदर्शनास आणून देणं गरजेचं आहे. म्हणजे आज आपण बिबट हल्ल्याच्या संदर्भात बोलतो, पण आतापर्यंत आपल्याकडे सर्पदंशाला ही गोष्ट नव्हती.
यावेळी आपण पाठपुरावा केल्यानंतर सर्पदंशाच्या बाबतीत सुद्धा हा अहवाल मागवलाय आता केंद्र शासनाने, की सर्पदंशाने सुद्धा ज्या गोष्टी होतात, म्हणजे जसं बिबटच्या हल्ल्याच्या वेळी वन विभागाकडून तातडीची मदत येते अनेकदा, पण सर्पदंशाच्या बाबतीमध्ये जर आपण डॉक्टर राऊतांशी चर्चा केली तर खूप मोठा खर्च होतो आणि अनेकदा हा मोठा खर्च होत असताना पेशंटला कोणतीही मदत दिली जात नाही सर्पदंशाच्या. तर आपण त्या मदतीसाठी सुद्धा पाठपुरावा केला आणि त्याचाही तातडीचा अहवाल केंद्र डीजी फॉरेस्टने हा मागवून घेतलेला आहे. त्यामुळे या बाबतीत सुद्धा आता ही जी वेगळी केस समोर आलेली आहे की यामध्ये पुढे जाऊन जर काही न्यूरोलॉजिकल डेफिसिट दिसली, जर हायर मेंटल फंक्शनच्या बाबतीत जर दिसली तर याच्या रिहॅबिलिटेशनची जबाबदारी सुद्धा वन विभागाला घ्यावी लागेल. या बिबट मानव संघर्षाची ही एक आफ्टर इफेक्ट म्हणून याचा पाठपुरावा मी स्वतः.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.